नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला satarispecial kalyaghevdyachabhat कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. satarispecial kalyaghevdyachabhat बनवण्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम काळा घेवडा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. त्यासोबतच मी इथे दोन वाट्या भरून तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते पंधरा वीस मिनटं. एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटोही मी इथे उभा चिरून घेतलेला आहे. तसेच दोन हिरव्या मिरच्या मी इथे मध्ये कट देऊन घेतलेल्या आहेत. सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये मी दोन तीन तेजपत्ता, एक एक स्टार फूल, पाच ते सहा काळी मिरी, एक मसाल्यातली वेलची आणि पाच ते सहा हिरव्या वेलची आणि एक चमचा मी जिरं घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे दोन चमचे मी इथे काळा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा भरून मी हळद आणि एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. हे लाल तिखट काश्मीरी लाल तिखट आहे, म्हणजे हे फक्त कलरसाठी मी घेतलेलं आहे. चला तर मग आपण कृती करूयात. आपण हा मसाले भात कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकर हाय फ्लेमवरती गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी आता दोन मोठे चमचे तेल घालून घेते. एक मोठा चमचा भरून साजूक तूप इथे मी घालते. आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. आता पहिल्यांदा मी जिरं आणि खडे मसाले घालून घेते.
गॅसची फ्लेम आता मी लो केलेली आहे. आता मी पहिल्यांदा ह्या दोन मिरच्या घालून घेते. त्यानंतर मी कांदा आणि कढीपत्ता सोबतच घालते. आपला कांदा इथे थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घालून घेते. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करून घेते. टोमॅटो आपला थोडासा सॉफ्ट झाला की मग आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. आता आपण कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला घालूया. त्यासोबतच लाल तिखट आणि हळद घालूया आणि हे पुन्हा आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता मग गॅसची फ्लेम पुन्हा लो करायची आहे, कारण मसाले आपले जळतील नाही तर.
चवीनुसार आपण इथे मीठही घालून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी आपला काळा घेवडा घालून घेते आणि व्यवस्थित सर्व सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते. आपण हे एक दोन मिनटं असंच जरा परतूया, त्यानंतर आपण यामध्ये तांदूळ घालून घेऊया. टोमॅटो आपलं मस्त सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी यामध्ये पाणी घालून घेते.
इथे मी तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालते मी. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण या स्टेजला मीठ चेक करू शकतो. जर आपल्याला कमी मीठ असेल तर आपण यामध्ये थोडंसं आणखी मीठ ॲड करू शकतो. यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी घालून घेते. आता आपण कुकरचे झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया मीडियम फ्लेमवरती. इथे तीन शिट्ट्या होऊन आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण खोलून बघूया. वाव, मस्त सुगंध सु-, सुटला आहे. इथे आपला काळ्या घेवड्यांचा मसालेभात झालेला आहे. इथे आपला satarispecial kalyaghevdyachabhat खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.